नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये पोस्टामध्ये जमा झालेले आहेत. त्याचबरोबर तारीख ठरली आणि अधिकाऱ्यांना पैसे जमा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच आजपासून पैसे वाटप सुरू झालं आहे आणि उद्या सकाळी तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच एकवीसशे रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर नऊ डिसेंबर उद्या सकाळी पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे यूट्यूबवरती सर्च केले असता अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पैसे जमा झाले आहेत. लगेच उद्या तातडीनं जमा होणार आहेत. या दहा बँकांमध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज यूट्यूबवरती आहेत आणि याच्या माध्यमातून अनेक लाडक्या बहिणी या संभ्रमामध्ये राहत आहेत की सगळ्यांना हप्ते जमा झालेले आहेत. परंतु या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की मुख्यमंत्री जोपर्यंत कॅबिनेट होत नाही आहे, मंत्रिमंडळ बैठक होत नाही आहे, तोपर्यंत या संदर्भातला निर्णय घेण्यात येणार नाही. अपेक्षित आहे की घोषणा देखील मुख्यमंत्री करतील, परंतु यूट्यूबवरती अनेक असे व्हिडिओज आहेत ज्यांच्यामध्ये काही तथ्य नाही. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती, यूट्यूबवरील अशा फेक मेसेजपासून सावध राहायचं आहे. लवकरच एकवीसशे रुपये वाढीव हप्ता जो आहे तो मिळण्यासंदर्भातला निर्णय होईल आणि तशी घोषणा देखील मुख्यमंत्री करतील. तर अशा प्रकारे या व्हिडिओजपासून दूर राहा. तर खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.